ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात एका गर्भवती महिलेचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आलंय. या महिलेच्या पोटातून तब्बल 1.5 किलोचा मांसाचा गोळा डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून बाहेर काढलाय. अर्चना सिंहवा असं महिलेचं नाव आहे. ही महिला गर्भवती असताना तिच्या पोटात मांसाचा गोळा तयार झाला होता. तिला त्रासही होत होता. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं बदलापूर मुरबाड इथल्या शासकीय रुग्णालयात तिने उपचार घेतले. मात्र शस्त्रक्रिया धोक्याची आणि किचकट असल्यानं उल्हासनगर शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं. अखेर इथल्या डॉक्टरांनी अर्चनावर शस्त्रक्रिया करून 1.5 किलोचा मांसाचा गोळा बाहेर काढला. शिवाय तिची प्रसूती सुखरूप करून बाळाला आणि आईला जीवनदान दिलंय.
ही ॲक्च्युली एक पेशंट जी आहे 23 तारखेला आपल्याकडे आली होती आणि तिच्या पोटात थोडंफार दुखत होतं आणि पहिले सीझर झालं होतं म्हणून आपल्या इथे ॲडमिट झाली. तिच्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला असं कळालं की तिला खूप एक ओव्हेरियन मोठा सिस्ट आहे. तर असं प्लॅन केलं की हिला आपण थोडंसं इलेक्टिव्हला करू. तर ही शनिवारी ॲडमिट झाली, तर आम्ही सोमवारी तिला इलेक्टिव्हसाठी ठेवलं. आणि ह्याच्या अगोदर ही बऱ्याच ठिकाणी जाऊन आली होती. ह्याच्या अगोदर ती एक बदलापूरला जाऊन आलेली, मुरबाडला जाऊन आलेली, मध्ये सायन आणि KEMलाही तिने काही तपासण्या केल्या ह्याच्यासाठी, पण तिला काही खर्च वगैरे परवडत नव्हता म्हणून ती इथे आली. मग शेवटी इथे तिचं इलेक्टिव्हमध्ये आपण हे पण केलं, बाळ पण बाहेर काढलं आणि जो सिस्ट होता तो पण बाहेर काढला. तो
मॅडम, किती किलोचा आहे?
ऑलमोस्ट अराउंड 1.5 kgचा होता, एक 16 बाय 15 बाय 15 सेंटीमीटरचा होता तो.
मॅडम, तिचं बाळ कसं आहे?
बाळ चांगला आहे, 2.6 kgचा आहे, मेल चाइल्ड आहे.
मुंबईहून पेशंट इथे येतो ऑपरेशन.
आता जवळपास मला इथे येऊन 2 वर्षे झालेले आहे. मी doctor Manohar Vitthalrao Bansode, civil surgeon म्हणून रुजू झाल्यापासून जे अगोदरचं 50% ट्रान्सफरमध्ये जायचं, ते ट्रान्सफर म्हणजे इथून आला पेशंट कुठून रेफर की जटिल पेशंट पुढे पाठवला जायचा, परंतु पुढे न पाठवता इथे कसे रुग्ण उपचार केले जातील याच्याकडे माझा जास्तीत जास्त भर आहे. आणि बरेचसे पेशंट KEM JJला गेलेले सुद्धा आम्ही परत बोलवून इथे केलेले आहेत. आता ही पेशंटसुद्धा तिच्या पोटामध्ये बाळ तर वाढतच होतं, त्याचबरोबर ओव्हेरियन सिस्ट म्हणून असतं ते सुद्धा वाढत होतं. हे पेशंट प्रायव्हेटमध्ये उपचार घेत होते. कुठे घेत होते मॅडम? बदलापूरला. तर पेशंट मुरबाडची, परंतु बदलापूरला घेत होत्या. तर उपचाराचा खर्च हा प्रायव्हेटमध्ये 1.5 लाख ते 2 लाखापर्यंत एक झाला असता, त्यामुळे त्या KMला गेल्या. परंतु KMलाही त्यांचे म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी म्हणजे त्यांचा नंबर नाही लागला, त्यामुळे त्या आपल्याकडे परत आल्या. आपल्याकडे आल्यानंतर आमच्या इथे डॉक्टर तृप्ती रोकडे मॅडम यांच्या लक्षात आलं की आता दिवस भरलेले आहेत आणि त्यांच्या डिलिव्हरीच्या कळाई पण चालू झालेल्या आहेत, परंतु हा शिस्ट असल्यामुळे थोडी हाय रिस्क डिलिव्हरी असल्यामुळे त्यांनी सिझरला घेतलं. तसं तर ते प्रिव्हियस LSCS म्हणजे अगोदरचे पण सिझरच झालेले होते, तर यावेळेस तेही सिझरच होणार असं हायरिस्क प्रेग्नन्सी समजून आम्ही तिला म्हणजे सिझरसाठी नियुक्त करून व्यवस्थित प्रकारे बाळ आणि माता दोन्हीही सुखरूप आहेत आता या घडीला. तर असे पेशंट आमच्या इथून बरेचसे म्हणजे रेफर व्हायचे, ते आता हायरिस्क प्रेग्नन्सीचे सुद्धा सगळे पेशंट आम्ही इथे करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आमच्याकडे OPDची संख्या वाढलेली आहे, IPDची संख्या वाढलेली आहे आणि सर्व पेशंट इथे आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
माझं नाव अर्चना कांताराम शिंबोळ आणि मला आधी मी सरकारी हॉस्पिटलमध्ये कोर्स केला, तेव्हा मग मला असं डॉक्टरनी सांगितलं, सोनोग्राफी केली 3 महिन्यानंतर गाठ आहे पोटात, खाली करावं लागेल बाळा. आणि मग नंतर मग बदलापूरला ट्रीटमेंट चालू ठेवली. तर मग ते मॅडम बोलल्या की साधी गाठ आहे पाण्याची, काय नाही होणार. तर मग नंतर मग 9व्या महिन्यापर्यंत तिथं ट्रीटमेंट चालू ठेवली आणि नंतर मग तिला बोलली आमची कॅपॅसिटी नाही, त्याच्यामुळं मग मी सरकारीच करणार आहे.
मग तुम्ही त्याच्यानंतर कुठे गेले होते?
त्याच्यानंतर मग मी इकडे आली, इथे दवाखान्यात दाखवलं डॉक्टरांना, सोनोग्राफी असं नाही असं आहे, मला 2-3 वेळा आली आणि मग डॉक्टर बोलले होऊन जाईल इथं असे पाण्याची गाठी म्हणून.
तुम्ही त्यानंतर मुंबईला कुठे गेले होते चेक करायला?
मुंबईला त्याने रक्त पाठवलेला रिपोर्ट रक्ताचा, तर ते बोलली का साधी गाठी पाण्याची चेकअपला.
मग आता इथे उल्हासनगरच्या
मग आज मध्यवर्ती रुग्णालयामध्ये आपलं जी शस्त्रक्रिया झालेली आहे, ती यशस्वी शस्त्रक्रिया झालेली आहे, याविषयी काय सांगशाल तुम्ही?
23 तारखेला.
तर तुमचं बाळ वगैरे सगळं सुरू, कोणत्या डॉक्टरनी केलं तुम्हाला माहीत आहे?
हो, बाळ व्यवस्थित आहे. ऑपरेशन कोणत्या डॉक्टर माहीत नाही नाव त्यांचं.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.